चला, नमो पार्वती पतये. टोटल साडेसहाशे पायऱ्या आहेत. फायनली दोन तासानंतर आपण पोहोचलोय.
हर हर महादेव.
ये बोल बोल, जोरात बोल. वा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आज आपण चाललोय अलिबाग जवळील कोकण किनाऱ्यावर असलेले श्री क्षेत्र कनकेश्वर मंदिर. चला मग आपण आता निघतोय.
आता आपण निघालोय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. नवी मुंबई ते कनकेश्वर मंदिराचा टोटल डिस्टन्स आहे एटी सेवन किलोमीटर आणि आपल्याला टोटल टाईम लागणार आहे बाय कार अडीच तास. मित्रांनो, ही जी तुम्ही कमान बघता, इथून आपल्याला राईट टर्न घ्यायची आहे आणि इथून मंदिराचा टोटल डिस्टन्स आता बाकी आहे फक्त तेरा किलोमीटर. चला मग, हर हर महादेव. मित्रांनो, जर तुम्ही इथे यायचा प्लॅन करताय तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा, कारण इथे गुगल मॅपवर दुसरा रस्ता दाखवतो. आम्ही पण रस्ता चुकलो होतो. आता हा जो रेल्वे फाटक येतो, इथून आपल्याला राईट टर्न घ्यायचा आहे. थोडंसं पुढे आल्यावर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा लागतो. इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. लेफ्ट घेतल्यानंतर समोरच आपल्याला कमानी दिसेल श्री क्षेत्र कनकेश्वर मंदिराची. चला मग, हर हर महादेव. मित्रांनो, हा जो तुम्ही गाव बघताय, या गावाचं नाव आहे मापगाव आणि याच गावाला टच हा डोंगर आहे आणि याच डोंगरावर कनकेश्वर मंदिर आहे. आणि फायनली आपण पोहोचलो आहे. समोरच खूप मोठी पार्किंग आहे आणि आज संडे असल्या कारणामुळे पार्किंग एरिया पूर्ण फुल आहे. चला आपण पार्किंग करू आणि जाऊया.
चला, नमो पार्वती पतये. एंट्री आहे. आता वाजलेत एक. पायऱ्या चढायला चालू केलेत आपण. टोटल साडेसहाशे पायऱ्या आहेत. चढून जायला चढून जायचं असतं आपल्याला साडेसहाशे पायऱ्या. स्टॉल पण आहेत. बाबू बघा.
खालून चालत आली आहे.
कोण?
ही खालून चालत आली आहे.
काय माहिती नाही.
खालून चालत आली आहे.
चल खाली ना आले, चल मग, चल लवकर.
हा.
ते बघ, अजून बारकी पोरं आहेत बघ. क्लायमेट तर एक नंबर आहे ते बघा. नशीब पाऊस नशीब पाऊस नाही, कारण आम्ही छत्र्या वगैरे काहीच आणले नाहीत, सर्व विसरून आलोय घरी.
मम्मी आणि भाई परत थांबलेले आहेत. घालून चढत आले. शाबाश मिताक्षी, शाबाश. काय व्ह्यू आहे. चला, आपण इथे गाडी पार्क केली आहे. ही बघा आपली गाडी. इथून सरळ सरळ आपण आता इथे आलोय आणि मम्मी दमले. आणि इथे ओम नमः शिवायचा बोर्ड आहे. ओम नमः शिवाय. चलो, इथून शिव मंदिर चारशे पंचवीस पायऱ्या आहेत आणि three seven five zero foot निसर्गाची कास धरा. म्हणजे अजून चारशे पंचवीस पायऱ्या आपल्याला अजून चढायचं वरती. चला फटाफट हा व्ह्यू एन्जॉय करा. एक नंबर व्ह्यू आहे. आता आम्ही बसलोय काकडी खायला. काकू, अजून किती वरती आहे इथून? अर्धा तास. अजून अर्धा तास लागणार आहे आपल्याला. बाबू पण काकडी खाते. बाबू काय खाते? हम्म, खा खा. गाईस, व्ह्यू बघा, व्ह्यू एक नंबर व्ह्यू आहे. इथून पूर्ण अलिबागचा पूर्ण समुद्र दिसतोय. हा बघा, एक नंबर. चला चल गणू. बाबू आता चढत नाही, बाबू दमली आहे. बाबूला कडेवर घेऊन आम्ही चाललोय. चला, बघा दोघी
नाही पाहिजे.
दमलन. आमले रे आमले, दमलं.
दमले बाबू.
मम्मी पण आली आता.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
अरे मम्मीला तो आणला बघ ना, मी विसरलो. गोव्यातच होता, मस्त बॉटल मध्ये टाकून आणला असता.
बसा बसा.
हे तू काय ऐकला? आम्ही ना थंड पी.
तर वाजायला आले दोन, एक तास झाला आपल्याला. मला वाटतंय दोन अजून एक दोन तास लागतील. ज्या हिशोबाने आम्ही चाललोय आरामात.
येऊ मला.
इथे जागे जागेवर असे व्ह्यू आहेत मस्त.
कुठ?
इथे तुम्ही मध्ये थक थकलात तर मध्ये मध्ये जाऊन बसू शकता आणि इथे व्ह्यू एन्जॉय करू शकता तुम्ही. एक नंबर.
तू दमलाच नाही का?
दमलो थोडा.
मी पण जाम दमली.
सगळे दमलेत.
सगळे बसले बाबा.
भरपूर वरती आहे.
अजून साडेतीनशे पायऱ्या बाकी.
बाकी आहेत, होतील ते पण कवर. चला.
येथून शिवमंदिर साडेतीनशे पायऱ्यावर आहे. कनकेश्वराची पाऊल खूण असलेली देवाची पायरी.
मध्ये पोहोचल्यानंतर आपल्याला असे रेलिंग भेटतात, पकडून असं चालून आपण वरती जाऊ शकतो. मम्मी बघ दमल्यावर एक आधार म्हणून असं पकडून आपण जाऊ शकतो वरती. चला.
ते आपले पाहुणे तिथे बसले.
लपली. काहीच आता वाजलेत पावणे तीन. आपण एक वाजता काहीतरी पायऱ्या चढायला चालू केलं होतं, म्हणजे पावणे दोन तास व्हायला आलेत. अजून चालूच आहे ट्रेकिंग, कारण आपण आरामात चाललोय. मम्मीचे पाय दुखतात आणि बाकीचे मेंबर चाललेत हळूहळू हळूहळू चाललेत ते वरती. चलो.
पण आता तिथे तिथे काय आतमध्ये ये भाईला मारते ही. इथे बोल बाबू.
आता आपण पोहोचलो श्री पालेश्वर मंदिर जवळ. इथून आपल्याला जायचं हा.
बाईने उतरता उतरता स्टेटस टाकले.
श्री पालेश्वर मंदिर.
चला दर्शन घेऊ आणि जाऊया आपण इथून डायरेक्ट जायचं सरळ. चलो बाय.
ही मंकी, हॅलो मंकी.
तीन वाजलेत. फायनली दोन तासानंतर आपण पोहोचलोय मंदिराची मुख्य कमानी वरची. श्री क्षेत्र कनकेश्वर देवस्थान ट्रस्ट. चला
लुबरीवाल्यांचा मान आहे. अरे यो कुंड यो.
इथे समोरच एक कुंड आहे, श्री कनकेश्वर देवस्थान ब्रह्मकुंड. इथे मस्तपैकी पोहू शकता आपण, एन्जॉय करू शकता. मंदिराच्या बाहेर नाश्ता वगैरे, नाश्ता पाणी खाण्यापिण्याची सोय इथे आपण आहे. आणि फायनली आपण पोहोचलोय.
हॅलो बाबा,
हा बघा मंदिर.
के
दोन तासानंतर जो सुख भेटला इथे मंदिर समोर एक नंबर.
बाबा
पूजाचं सामान वगैरे इथेच समोरच दुकान आहेत. आणि हा मंदिर, मंदिरासमोर बघा छोटे छोटे मासे पण आहेत.
चपला काढा चपला.
चला आता आपण पोहोचलो मंदिराच्या बाहेर. हाय मंदिर. आपले गोलू बघा मस्त पाया पडते. बाबू हर हर महादेव बोल.
हर
हर हर महादेव.
ये मंदिराच्या बाहेरच चप्पल स्टँड आहे, आपण चप्पल काढू आणि जाऊया आतमध्ये.
एंट्रन्स आहे आतमध्ये जायची. मंदिर एकच नंबर आहे. मंदिराच्या बाहेरचा परिसर पण एक नंबर आहे, मस्त एकदम शांतता भरपूर आहे इथे, क्लीन नीट. इथे एक छोटासा मंदिर आहे बघा.
आला.
मंदिराच्या बाहेर राईट साईडला वॉशरूम वगैरे आहेत. मोठा दीपस्तंभ पण आहे इथे. हा फ्रंट आहे, फ्रंट साईड इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं मंदिरात. जाऊया आपण मंदिराच्या आतमध्ये. महादेव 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 हर हर महादेव,
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. महादेव हर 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 हर.
कनकेश्वर आहे, हे पांडवकालीन आहे. तिथे आम्ही सकाळी साडेतीनला पूजा करतो आणि संध्याकाळी साडेतीनला पूजा करतो. अशी दोन टायमाची पूजा होते आणि नंतर मग जेवढे दर्शन जेवढे दर्शनाचे त्यांना आम्ही दर्शन घेतो.
धन्यवाद.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. आता आपलं दर्शन झालं. हा, आता आपण जाऊया मंदिराच्या बाहेर. मंदिराचा परिसर तुम्हाला दाखवतो. चला. आता वाजले साडेतीन आणि आपला दर्शन झालंय, तर मस्त दर्शन झालं आणि गर्दी काहीच नव्हती. स्टार्टिंगला भरपूर गर्दी होती ते बोलल्या. आता आम- आम्हाला आमच्या टायमाला काहीच गर्दी नव्हती. आपलं दर्शन मस्त भेटलं, सर्वांना दर्शन मस्त झालं.
आम्हाला दर्शन चांगलं
बघा काय मी कसं वाटलं दर्शन?
दर्शन मस्त भेटलं आम्हाला.
मम्मी दमलेली पण आता एकदम फ्रेश वाटतंय.
आता थकवा गेला. दर्शन घेतल्यावर चांगलं वाटलं, एकदम फ्रेश वाटतं.
आता आपण मग याच्यानंतर केदारनाथ अं, डोंगर पण चढू.
हा, जाऊ.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
भोलेनाथाची इच्छा असते तर चढू.
काय बोलतो?
भोलेनाथाची इच्छा असते तर चढू.
नक्कीच. मंदिराच्या बाहेरच हा छोटा मंदिर आहे, श्री कुंडेश्वर मंदिर. नमस्कार मंडळी, आज आपण आलोय श्री क्षेत्र अ, कनकेश्वर मंदिराजवळ. हा तुम्ही परिसर बघताय, हा मंदिर आहे कनकेश्वर मंदिर, प्राचीन मंदिर आहे भरपूर. आणि बाहेरचा परिसर तुम्ही बघताय, इथे कुंड पण आहे. श्रावण महिना चालू आहे आणि आम्ही जेव्हा इथे आलो म्हणजे आम्ही पायऱ्या चढायला चालू केलं, साडे साडे सहाशे पायऱ्या आहेत इथे टोटल, आणि आम्हाला दोन तास लागले इथे यायला. अं, मम्मी वगैरे होते म्हणून थोडं आम्ही हळूहळू आलो आणि मस्त आहे दर्शन, एक नंबर मस्त झालं दर्शन. आता आपलं दर्शन जर झालं तर आपण जाऊया, थोडा नाश्ता वगैरे करूया, कारण आपण सकाळी आठ वाजता नाश्ता केलेला आहे आणि घरातून निघालोय. आता आपण जाऊया नाश्ता करायला, चला. श्री बलराम श्री कृष्ण मंदिर आहे इथे.
कृष्ण मंदिर.
मिलिंद गुणाजी आपल्या सोबत आहेत आज. टाना, तरनरनाना, टानानाना. आज आपण आलोय श्री कनकेश्वर मंदिराच्या समोर एक जंगल आहे. दे माहिती दे.
हे बघा, एक साधू आहे तपश्चर्या करताना तुम्हाला दिसेल.
टाना, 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 टाना,
हे यांचं बऱ्याच वर्षापासून पांडवकालीनपासून आहे.
टंग, टंग. मिलिंद गुणाजी कोण आहे?
अजूनपर्यंत
कोण आहेत? मिलिंद गुणाजी. तुझा डॅडा मिलिंद गुणाजी झाले आज बघ.
मिलिंग गुजारी.
हे, परत बोल, परत बोल.
मिलिंग गुजारी.
ए बघ काय बोलते तुला, बोल.
मिलिंग गुजारी.
मिलिंद गुजाजी. चला आता आपण पण चाललोय ब्रह्मकुंडामध्ये आतमध्ये जरा. आता आपण आलोय ब्रह्मकुंडामध्ये. इथे तुम्ही पूर्ण स्विमिंग करू शकता, आंघोळ वगैरे करू शकता इथे. आम्ही ऍक्च्युली काय घेऊन नाही आलो, आम्हाला आयडिया नव्हती, पण तुम्ही इथे आंघोळ वगैरे करू शकता.
पाणी बघ किती क्लिअर आहे. चला उडव.
बा झालं झालं.
हा बस. खतरनाक व्ह्यू आहे, खतरनाक. उतरताना मस्त मस्त व्ह्यू एन्जॉय करत चाललो आपण. मित्रांनो ते व्ह्यू बघा किती भारी झालं.
Oh my God, the sky meets the ocean असं आहे.
इथे दिसतंय का? बघ पाणी बघ, पावसाचं पाणी बघ.
हे बघ व्ह्यू
खतरनाक खतरनाक असा व्ह्यू झालाय. तर पाऊस पाऊस पण आलाय आणि आम्ही छत्रे वगैरे सर्व विसरलोय घरी. चला
ॲज ऑलवेज.
गाईस, व्ह्यू बघा इथे, खतरनाक असा व्ह्यू आहे. तो दिसतोय समुद्र आहे अलिबागचा आणि फुल थंडी आहे मस्त. थोडा असा रिमझिम पाऊस पडतोय, शॉवर पाऊस, आणि मस्त थंडी आहे इथे. वातावरण एक नंबर आहे आणि फोटो काढायला एक नंबर प्लेस आहे. चलो.
मित्रांनो, तुम्ही हा जो किल्ला बघताय हा आहे खंदेरी किल्ला आणि हा जो छोटा लेफ्ट साईडवाला आहे हा उंदेरी किल्ला.
ब्लर दिसत होता, मला क्लिअर दिसायला, म्हणजे किती वरती जातो आपण.
हे बघा आपली गाडी. यो काय यो गणू आता गेला. यो यो गणू गणू. चला गाईस, फायनली आपण पोहोचलोय पायथ्याशी आलो आपण खाली. मस्त वाटलं. आता वाजलेत किती टाइम?
टाइम साडेपाच.
माझ्या बॅटरी अशी संपली, साडेपाच वाजले. आम्ही एक तास लागला आम्हाला खाली उतरायला. मस्त.
जाताना दीड दोन तास.
हो, पण क्लायमेट मस्त झालेलं वरती, तर मस्त वाटलं. सो बघा, तुम्हाला इथे यायचं असेल नक्की या, कारण मस्त आहे मंदिर, परिसर पण एक नंबर आहे. तर तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये डिटेल्स तुम्हाला भेटतील कसे यायचं इथे. चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय.
हम्म.
बाबू व्हिडिओला लाईक करा, बोल
बोला.
करा, सबस्क्राईब करा.
जोरात.
चलो चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला जय महादेव, हर हर महादेव, नमो पार्वती पते.
हर हर महादेव.